यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर, एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एक शेतकरी कामगार पक्षाच्या राजकीय बातमी समोर आपल्याला येताना दिसून येते. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे आणि त्यांचे चिरंजीव असलेले प्रीतम म्हात्रे, ज्यांनी उरण मतदारसंघातून ह्यावेळी निवडणूक लढवली, थोडक्या मतांनी पराभूत झालेले, ते आता कुठेतरी शेतकरी कामगार पक्षाला सोडून भाजपात जाण्याची तयारी सध्या सुरू झालेली दिसून येत आहे. आपल्याला सूत्र सांगताय शेतकरी कामगार पक्षाचे काही नेते आणि वरिष्ठ पातळीवर त्यांची जी बोलणी जी सध्या प्रशांत ठाकूर, महेश बालदी आणि वरिष्ठ पातळीवर रवींद्र चव्हाणांसोबत सुरू आहे. त्यामुळे प्रीतम म्हात्रे आता जे आहे ते येत्या काही दिवसामध्ये भाजपामध्ये जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्या दृष्टीने दहा ते पंधरा तारखेपर्यंत त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो भाजपामध्ये होणार आहे. या दृष्टीने भाजपामध्ये सध्या मंथन सुरू झालेलं आहे. प्रीतम म्हात्रे किंवा त्यांचं राजकीय वजन जे आहे पनवेल आणि उरण मतदारसंघामध्ये आहे. उरण मतदारसंघात सुद्धा त्यांनी कमी कालावधीमध्ये दमदार अशी कामगिरी करून महेश बालदींसमोर राजकीय कडवं आव्हान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पनवेल मतदारसंघामध्ये ग्रामीण विभागामध्ये विशेषतः शेतकरी कामगार पक्षाची ताकद जी आहे मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाची ताकद जी आहे आता कमी होताना आपल्याला दिसून येते. अलिबागमध्ये सुद्धा पंडित शेठ पाटील यांना भाजपामध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे जयंत पाटलांना धक्का दिलेला आहे. आता बाळाराम पाटलांना हा धक्का असेल, विवेक पाटलांना हा धक्का असेल. त्यामुळे जे एम म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे हे येत्या काळामध्ये जे आहे ते भाजपामध्ये जाण्याची तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळे एकूणच काय की शेतकरी कामगार पक्षाला रायगडामध्ये धक्के देण्याचं काम हे भाजपने सुरू केलेलं आहे. अर्थात आता महे महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर यांनी राजकीय खेळी खेळत शेतकरी कामगार पक्षाचे जे अस्तित्व पनवेलमध्ये होतं, पनवेल आणि उरण मतदारसंघामध्ये होतं, तिथे तो दबदबा करण्याचं काम जो आहे तो आपल्याला दिसताना दिसणार आहे. कारण पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जे आहे फायदा जो आहे भाजपला होऊ शकतो. उरण नगर परिषदेच्या निवडणुका होऊ शकतात, त्यामुळे तिथेही सुद्धा शेतकरी कामगार पक्षाच्या फायदा जो आहे भाजपला होऊ शकतो. त्यामुळे प्रीतम म्हात्रे आगामी काळामध्ये हे जे आहेत एक राजकीय ताकद भाजप त्यांना देणार आणि प्रीतम म्हात्रे, महेश बालदी, प्रशांत ठाकूर असे तीन दिग्गज नेते जे आहेत पनवेलचं राजकारण हे आणि उरणचं राजकारण हे तीन नेते पाहणार आहेत. मूळ मुद्दा असा आहे की आता जनगणनेनुसार दोन हजार एकोणतीसला ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुका होतील त्यावेळेला पनवेल हा ग्रामीण मतदारसंघ साधारणपणे पडू शकतो आणि मग ग्रामीण मतदारसंघातून जे आहेत प्रीतम म्हात्रे हे तिसरा जो मतदारसंघ निर्माण होईल पनवेलमध्ये, पनवेल उरण भागामध्ये एक त्या दोन मतदारसंघामध्ये आणि कर्जतमधला काही भाग असं एक नवीन मतदारसंघ निर्माण होऊ शकतो पनवेल ग्रामीण किंवा शक्यता जास्ती आहे. त्यामुळे पनवेल ग्रामीणमधून प्रीतम म्हात्रे हे पुढचे उमेदवार असू शकतात, भाजपचे उमेदवार असू शकतात आणि त्या दृष्टीने ते त्यांचा जाण्याचा निर्णय जो आहे तो शक्यता भाजपच्या वरिष्ठ पातळीवर घेतला जातोय. आणि जरी आज त्यांनी म्हटलं असेल की आम्हाला महा शेतकरी कामगार पक्षांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडावं, एक त्यांनी भूमिका मांडलेली आहे की आम्ही भाजपात असंच जाण्यापेक्षा आम्ही महाविकास आघाडीत बाहेर पडावं, निवडणूक लढावी, स्वतंत्र अस्तित्व निर्माण करावं, हे बोलण्याची एक पद्धत असते. राजकीय तो काय थेट आम्ही भाजपात झाला असं कोण सांगत नाही. काही मुद्दे घेऊन काही राजकारण करत बाबा ह्या आम्ही या मुद्द्यांवर चाललो होतो, आमची ती नाराजी होती, ती नाराजी दूर नाही झाल्यामुळे आम्ही भाजपाचा पर्याय निवडला, अशी एक राजकीय स्ट्रॅटेजी जी आखली जाते. त्यामुळे पनवेल ग्रामीण मतदारसंघातून प्रीतम म्हात्रे हे कदाचित उमेदवार असू शकतात आणि त्या दृष्टीने त्यांनी मग आतापासूनच तयारी जी आहे ती आता भाजपने सुरू केलेली आहे. दोन हजार एकोणतीसला भाजपला सोबळावर पुन्हा एकदा भाजपची सत्ता आणायची या दृष्टीने भाजपने आतापासूनच विभागा बैठक आणि दोन हजार एकोणतीसची तयारी जी आहे भाजपने सध्या सुरू केलेली आहे. त्यामुळे कसं आहे, भाजपामध्ये दोन तिकीट देऊ शकत नाही, परेश ठाकूर यांना दोन दोन विधानसभा देऊ शकत नाही, कारण एका घरामध्ये दोन तिकीट देता येणार नाही, नायकांनाही त्याचा फटका बसतात असं, त्यामुळे ठाकूर परिवाराला सुद्धा तो मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे मग प्रीतम म्हात्रेंना इथं भाजपात घ्यायचं, भाजपची ताकद वाढायची, पेन मतदार सॉरी पनवेल मतदारसंघ आणि उरण मतदारसंघ सेफ ठेवायचे, कारण विरोधकच राहणार नाही. जे म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे गेल्यामुळे सध्या शेतकरी कामगार पक्षाला जिवंत ठेवण्याचं काम हे दोन नेते करतायत. त्यामुळे हे जर भाजपात आले तर त्यामुळे संपूर्ण भाजप होईल आणि मग काय जे खर्च करावे लागतात ते कुठे तर कमी करावे लागतील आणि ताकद मग विरोधकच नाही, मग विरोधकच नसल्यामुळे त्यामुळे ठाकरे गट सुद्धा पनवेलच्या राजकारणात कमी आहे, उरणला सुद्धा जरी आता कमी अस्तित्वात कमी आहे, जरी मनोहर भोईर असले तरी त्या अस्तित्व तिथे ठाकरे गटाचं आता कमी होताना दिसून येते. त्यामुळे अनुषंगाने आता जे आहे भाजप आपला रायगडामध्ये मिशन भाजप असा राबवतोय, त्या दृष्टीने प्रीतम म्हात्रे हे आता भाजपामध्ये जाण्याची तयारी करतायत. आपण त्यांचे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचे संपर्क होऊ शकला नाहीये, मात्र त्यांच्या पीएशी बोलण्याचा आपण प्रयत्न केला, त्यांचाही संपर्क होऊ शकला नाहीये. त्यामुळे आपण संपूर्ण प्रीतम म्हात्रे ज्यावेळेला भूमिका मांडतील तीही दाखवण्याचा प्रयत्न आपण करतोय. प्रीतम म्हात्रे हे भाजपात जाण्याची तयारी करतात हे मात्र तयारी. प्रीतम म्हात्रे यांचा संपर्क साधला होता, मात्र त्यांनी त्यांचा संपर्क झालेला नाही हे मात्र नक्की. त्यामुळे जेव्हा संपर्क होईल त्यांची भूमिका मांडण्याचं काम VikasNama करेल. धन्यवाद.